नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, dipyogsheti या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली तेवीस क्विंटल. कमीत कमी दर आले सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत वीस हजार रुपये, सरासरी दर आलेत एकोणावीस हजार रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली अकरा हजार चारशे नग. कमीत कमी दर आलेत एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत एक हजार आठशे रुपये, सरासरी दर आलेत एक हजार चारशे रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली दोनशे पन्नास नग. कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले सत्तावीस रुपये, सरासरी दर आलेत वीस रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली चार हजार शंभर नग. कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पाच हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली पाच क्विंटल. कमीत कमी दर आलेत आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा हजार रुपये, सरासरी दर आलेत नऊ हजार रुपये. बाजार समिती पुणे. आवक आवक आलेली चौसष्ट हजार सातशे तेहतीस नग. कमीत कमी दर आले सोळा रुपये, जास्तीत जास्त दर आले चाळीस रुपये, सरासरी दर आले अठ्ठावीस रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली नऊ हजार चारशे नग. कमीत कमी दर आले तीस रुपये, जास्तीत जास्त दर आले सत्तर रुपये, सरासरी दर आले पन्नास रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली पाचशे आठ क्विंटल. कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले तीन हजार आठशे रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली दोन क्विंटल. कमीत कमी दर आले चौदा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चौदा हजार रुपये, सरासरी दर आले चौदा हजार रुपये. बाजार समिती रत्नागिरी. आवक आलेली एक हजार आठशे नग. कमीत कमी दर आले चार हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार आठशे रुपये. धन्यवाद.